मग तुम्हाला काय वाटतंय, सुप्रियाताई सुळे निवडून येतील की सुनेत्रा वहिनी येतील?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई काय?
इंदापुरात 100% तुतारी ही वाजणार आहे.
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे. काय वाटतं तुम्हाला नेमकं, तर तुम्ही आठवडे बाजार फिरताय, कोण निवडून येतील?
सुप्रियाताई येतील.
सुप्रियाताई येतील. सुप्रियाताईंनी कामं केलेली आहेत.
3 वेळा आले, चौथ्यांदा आले, चौथ्यांदा आहे.
जास्त लीडनं सुप्रियाताई येतील.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात Vishwa 24 News. गेल्या काही दिवसामध्ये इंदापूर शहरामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा झालेली होती आणि त्यानंतर काही दिवसां म्हणजे कालच सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ शरद पवार, संजय राऊत आणि काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांचीही सभा या ठिकाणी झालेली आहे. आपण जनतेच्या मनातला कौल काढण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण इंदापूर आठवडे बाजारात पोहोचलेलो आहोत. बरं, तुम्हाला काय वाटतंय, सुप्रियाताई येतील की सुनेत्रा वहिनी येतील?
काय कोणी गेलं, काय कोणी गेलं, काय करणार आहे कोणी येऊन तरी?
कुणी येऊन काही करणार नाही. वा, आपण पाहू शकता या ठिकाणी कुणी जरी आलं तरी काही करू शकत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
आमचे खंबीर साथ आहे.
कुणाला?
ताईंला खंबीर साथ आहे आमची पूर्णपणे. हा, ताईंला.
काय नेमकं कारण काय सुप्रियाताईंच्या पाठीमागे खंबीर साथ देण्याचं?
आम्ही देणे पहिल्यापासूनच आहे.
पहिल्यापासून तुम्ही सुप्रियाताईंच्या पाठीमागे आहेत.
पवार साहेबांचे आम्ही कार्यकर्ते.
पवार साहेबांचे तुम्ही कार्यकर्ते आहात. चला पुढे चला. आपण बघू शकता या ठिकाणी आठवडे बाजारामधनं आपण प्रत्येकांची मुलाखत आपण घेत आहोत. या ठिकाणी हे बाबा जे आहेत ते आपण काकडी विकतायत. काकडीला भाव आहे का? कशी किलो आहे? 20 रुपये किलो. बरं, मला काय म्हणायचंय, काल शरद पवारांची इंदापूरमध्ये सभा झालेली आहे आणि याच्या अगोदर अजित पवारांची देखील सभा झालेली आहे. काय वाटतं तुम्हाला नेमकं, सुमित्राताई वहिनी येतील की सुप्रियाताई सुळे येतील?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे का? सुप्रियाताई
काय काय मध्ये सायकली वाटल्या त्यांनी मुलांना आमच्या केले कर.
सुप्रियाताईने तुमच्या मुलांना सायकली वाटलेले आहेत म्हणून. आपण बघू शकताय हे आठवड्या बाजारामध्ये काकडी विकणारे जे व्यापारी आहेत त्यांचं म्हणणं आहे की सुप्रियाताईंनी शाळेच्या मुलांसाठी सायकली दिलेल्या आहेत म्हणून त्यांची खंबीर साथ सुप्रियाताईंना आहे. पुढे या, इकडे पुढे या.
काल शरद पवार या ठिकाणी इंदापूरमध्ये आले होते.
हा.
बाळासाहेब थोरात होते, संजय राऊत होते. सुप्रियाताईंच्या प्रचारार्थ इथं जंगी मोठी सभा झाली होती आणि याच्या अगोदर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची देखील सभा झालेली आहे. मग तुम्हाला काय वाटतंय, सुप्रियाताई सुळे निवडून येतील की सुनेत्रा वहिनी येतील?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई काय? सुप्रियाताईच का?
सुप्रियाताई, कारण की सुप्रियाताईंना चांगलं कार्य पण केलेलं आहे त्यांना. म्हणजे आम्ही त्यांच्या संग बोललेलं पण होता सोनाईनगर इथं ना, त्यांना ते नाही का थोडं आम्ही म्हणला तर रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ते, त्यांनी थोडं काम पण दिलेलं, मंदिराचं थोडं काम केलेलं, त्याच्यामुळे सुप्रियाताई. कारण की
मंदिराचं काम केलेलं आहे, रस्त्याचं काम केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचा
नाल्याचं पण थोडं केलेलं आहे त्यांना आणि गोरगरिबाचं थोडं म्हणजे असं थोडं लक्ष करून जात्यात की शेतकरी असो, कुणी असो, कुणी बांधव असो, त्यांच्याकडे जात्यात, त्याच्यामुळं सुप्रियाताई ताई. माझं <laughs> मी त्या ताईंना बघितलं नाही, सॉरी, म्हणजे माझ्यासाठी सुप्रियाताई आणि निवडून तर येणार सुप्रियाताई.
त्यांचं म्हणणं आहे त्या वहिनींना मी पाहिलं नाही पण निवडून येतील सुप्रियाताई, असं त्यांचं म्हणणं आहे. चला भैया, नेमकं आता या इंदापूर तालुक्यामधनं काल शरद पवारांची सभा झालेली आहे, याच्या अगोदर अजित पवारांची देखील सभा झालेली आहे. आपल्या बारामती लोकसभेचा खासदार कोण असेल?
बारामती लोकसभेचा खासदार आता आता आम्ही युवक म्हणून असं सांगू शकतो की जे युवकांचे प्रश्न सोडवतील ते खासदार असतील तर एकदम उत्तम असेल.
नाही नाही, तुम्हाला म्हणजे तुमचा पाठिंबा कोणाला असणार आहे? सुनेत्रा वहिनींना असणार आहे की सुप्रियाताई सुळेंना असणार आहे?
आमचा पाठिंबा आता
काल सुप्रियाताई सुळेंच्या प्रचारार्थ संजय राऊत, शरद पवार, बाळासाहेब थोरात दिग्गज नेत्यांची काल इथे इंदापूरमध्ये सभा झाली आणि त्याच्या अगोदर सुनेत्रा वहिनींच्या प्रचारासाठी अजित पवार आणि बरेच राजकीय नेते यांचा प्रचार झाला होता. तर तुम्हाला काय वाटतं या प्रचारा म्हणजे सभेच्या माध्यमातून?
अजित
शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवतील तुझं वय काय बाळा? 20. म्हणजे तुला मतदान आहे. वा, तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, तेच समजायचं, जे शेतकऱ्यांचं बाकी त्यांचा पूर्ण त्याचा विचार केला जाईल त्यांनाच मतदान करतील ना.
त्यांचं म्हणणं आहे शेतकऱ्यांचा जे विचार करतील, युवकांचा शेतकऱ्यांचा जे विचार करतील त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणानं उभा आहोत असं म्हणतात. बघूया या ठिकाणी. बाबा, तुमच्या कांद्याला भाव आहे का?
नाही ना.
कसा किलो कांदा आहे?
15-20 रुपये किलो विकतोय.
15-20 रुपये किलो कांदा आहे.
हा.
आज किती कांदा आणला होता तुम्ही?
एक पिशवी.
एक पिशवी आणला होता. किती विकलाय?
ठीक आहे, एवढं राहिला एक पिशवी.
एवढं.
सकाळपासून 8 8:30 वाजले.
बरं, मला एक विचारायचं होतं, काल शरद पवारांची सभा सुप्रिया सुळेच्या प्रचारार्थ झालेली आहे आणि याच्या अगोदर अजित पवारांची देखील सुनेत्रा वहिनींच्या प्रचारार्थ सभा झाली आहे.
बरोबर.
काय वाटतं तुम्हाला, नेमकं खासदार म्हणून कोण यायला पाहिजे?
सध्या कसा विषय आहे, तालुक्याचा विचार केला तर कसं झालं, आता साहेबांचं कसं वर्चस्व म्हणजे मोठं आहे, पण तसं पाहिलं तर मग तालुक्यासाठी तर सध्या काहीच नाही ना आपल्याकडे आता सध्या बघितलं तर.
नाही नाही, ते जर तुमचा विषय झाला, पण नेमकं तुम्हाला काय वाटतंय, नेमकं तालुक्याचा विकास करण्यासाठी किंवा खासदार म्हणून सुप्रियाताईंना तुम्ही मतदान करणार की सुनेत्रा वहिनींना करणार?
यालाच करणार, सुप्रियाताईलाच मतदान.
सुप्रियाताईंनाच करणार. बघू शकताय आपण या ठिकाणी तालुक्याच्या विकासासाठी सुप्रियाताईंनाच त्यांचं कौल आहे. बटाट्याचे व्यापारी आहेत. काय तुमच्या बटाट्याचा रेट काय आहे?
14 रुपये आहे, 14-15 रुपये.
14 रुपये किलो, 15 रुपये किलो. किती बटाटे आणले होते? किती आणले होते?
15 पिशव्या.
विकल्या किती?
गिऱ्हाईक नाही आज, काय नाही.
गिराईक नाही. बरं, मला एक विचारायचं होतं. काल शरद पवार आणि संजय राऊत यांची सभा सुप्रियाताई सुळेच्या प्रचारार्थ झालेली आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं, कोण येतील, सुप्रियाताई येतील की सुनेत्रा वहिनी येतील?
सुप्रिया निवडून येते, काय बी असून द्या, सुप्रिया निवडून येते.
सुप्रियाताईच येतील.
येते निवडून.
ताई, काल इंदापूरमध्ये बोलता का तुम्ही? तुम्ही बोलताय नाही? बोला की काय जे तुमच्या मनात जे आहे ते सांगा. नाही म्हणत. नाही बोलत. भैया, तुमचे आता सध्याच्या या माळव्याला तुमचा बाजारभाव आहे का व्यवस्थित?
हा, व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
व्यवस्थित आहे. कसं किलो आहे?
ते 60 रुपये किलो घ्यायला आम्हाला, आम्ही 80-90 विकतो जास्तीत जास्त.
बर. काल इंदापूर शहरामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब, संजय राऊत आणि बाळासाहेब थोरात यांची सभा झालेली आहे. याच्या अगोदर अजित पवारांची देखील सभा झालेली आहे. काय वाटतं तुम्हाला, नेमकं कोण निवडून येतील?
शरद पवार साहेब.
शरद पवार साहेब का? नेमकं शरद पवार साहेबच का?
त्यांनी चांगली कामं केलेली आहेत. इंदापूरमध्ये अनेक लोकांना काही अडचणी होते ते दूर केलेले आहेत. रस्ते ही सगळे एकदम खटाखट केलेले आहे. नळपट्टी, पाणीपट्टी, लाईट बिल व्यवस्था सगळे व्यवस्थित आहे. काय अडचण नाही इथे महाराष्ट्रात. त्यांना सगळे व्यवस्थित आहे, ओके. त्यांना पुढील पुढील वाटचालीसाठी काही काही अडचण येणार नाही. इंदापुरात 100% तुतारी ही वाजणार आहे.
त्यांचं म्हणणं आहे इंदापुरात 100% तुतारी वाजणार आहे. बघूया याच्या पुढे आपण दुसऱ्या काय कलांगडीचा रेट काय तुमच्या?
50.
50 रुपये, 60 रुपये. तुमच्या म्हणजे तुम्ही ज्यावेळेस खरेदी करता त्यावेळेस तुम्हाला काय भाव भेटतो याचा?
12 रुपये किलो आहे, 12.
12 रुपये किलो परवडते काय?
कुठले 1500-500 रुपये मिळाले तसे.
500-500 रुपये मिळतात. बरं, मला काय म्हणायचंय, काल इंदापूर शहरामध्ये संजय राऊत, शरद पवार आणि बाळासाहेब थोरात यांची जंगी सभा सुप्रियाताई सुळेंच्या प्रचारार्थ झालेली आहे आणि याच्या अगोदर देखील अजित पवारांची सभा सुनेत्रा वहिनींच्या प्रचारासाठी झाली होती. नेमकं कोण निवडून येईल, सुनेत्रा वहिनी येतील की सुप्रियाताई येतील?
सुप्रिया.
सुप्रियाताई का? सुप्रियाताईच का?
पवार साहेबांमुळे. पवार साहेब.
पवार साहेबांमुळे की नेमकं काय कामं केली?
नाही, काम तर केले तेच, पण पवार साहेबांमुळे तीच येणार, सुप्रियाताई.
तीच येणार.
100.
म्हणजे 100% तुतारी वाजणार इंदापूरमध्ये. यांचं देखील म्हणणं आहे इंदापूर शहरामध्ये 100% यावर्षी यावेळेस तुतारी वाजणार आहे. बघूयात आपण. काल इंदापूर शहरामध्ये शरद पवार, संजय राऊत आणि बाळासाहेब थोरात यांची सभा सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ झालेली आहे. याच्या अगोदर देखील अजित पवारांची सभा सुनेत्रा वहिनी पवारांच्या प्रचारार्थ झाली होती. तर नेमकं तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही आता बाजार तुम्ही व्यापारी म्हणून फिरताय, काय वाटतं तुम्हाला नेमकं कोण येतील, सुप्रियाताई सुळे येतील की सुनेत्रा वहिनी निवडून येतील?
आता
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळेच येतील. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया, कारण त्या ताई खूप ऍक्टिव्ह दिसतात, बोलतायत. ताई, काय वाटतंय तुम्हाला, नेमकं कोण येतील निवडून?
आम्हाला वाटतं की सुप्रिया सुळेच येईल निवडून.
सुप्रिया सुळेच येतील. सुप्रियाताईच का?
सुप्रिया सुळेंनी काय महिलांसाठी योजना काढल्या त्या महिलांसाठी, काय आपल्याला गरिबांसाठी अजून काहीतरी करावा म्हणून वाटतं की सुप्रिया सुळेच निवडून यावं म्हणून.
महिलांसाठी बऱ्याचशा योजना सुप्रियाताईंनी राबवलेल्या आहेत म्हणून सुप्रियाताई येतील असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी इकडे या थोडं कॅमेरामॅन. या आजीची आपण आजीशी चर्चा करणार आहोत. आजी, शेवगा कसा आहे? कसा आहे?
10च्या 2 आहे.
10चे 2, एवढा स्वस्त?
मग आता काय काय नाही इकडं बरी न्यायचं का वजन जायचं मला चालायला का घेऊन?
म्हणजे तुम्हाला चालता येत नाही, वजन नेता येत नाही म्हणून 10 रुपयाचे 2 लावलेत. कुठलं शेतामध्ये आहे का तुम्ही, म्हणजे असं विकत घेतलंय?
इकत नाही, इकत नाही, घरचंच आहे.
घरचं आहे का? बरं, आता सध्याला इलेक्शन चालू आहे मतदानाचं, कोण निवडून येईल? सुप्रियाताई सुळे येतील की सुनेत्रा वहिनी येतील?
आता काय आम्हाला तसं कळतंय, सुप्रिया कसली आहे हं? सुप्रिया सुळ्याची सूनच आहे आमची.
म्हणजे त्या सुनबाई आहेत, त्या सुनबाईने तुम्हाला सांगितलं सुप्रियाताईंना मतदान करा म्हणून.
सांगितलं.
काय वाटतं आजी तुम्हाला, कोण येतील नेमकं, सुप्रियाताई येतील की
काय सुप्रियाताई सुळे केले.
सुप्रियाताई सुळेच येतील? काल त्यांच्याकडनं बरंच खोल जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं म्हणणं आहे की सुप्रियाताई सुळेच येतील. आज आपण इंदापूर शहरातील आठवडे बाजारामध्ये या ठिकाणी सुकट बोंबील ज्या ठिकाणी मिळते त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे सुकट बोंबीलचे व्यापारी जे आहेत ते प्रत्येक बाजार ना बाजार फिरत असतात. नेमकं त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब. काल इंदापूर शहरामध्ये शरद पवारांची सभा झाली आहे, याच्या अगोदर अजित पवारांची देखील सभा झालेली आहे आणि मधीच आता सध्याला पण शिवतारे बापू देखील बंड करून उठतायत. तर खासदारकीला सध्याला तुम्हाला म्हणजे योग्य कोण वाटतंय, सुनेत्रा वहिनी पवार, सुप्रियाताई सुळे की शिवतारे बापू?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे. काय नेमकं सुप्रियाताई सुळेच का?
त्यांचं काम एवढं चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
ताईंचं काम चांगलं आहे. आणखीन काय वाटतं तुम्हाला?
जास्त एवढं काय जास्त नॉलेज नाही. ताई एक नंबर आहे काम.
ताई एक नंबरचं काम करतात. ताई एक नंबरचं काम करतायत. ताईचा काम करण्याचा दर्जा खूप चांगला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण इंदापूर शहरातील आठवडे बाजारामध्ये या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. साहेब, तुमच्या कोथिंबीरीला भाव आहे का?
कोथिंबीरीला भाव नाही.
असल्या उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरला भाव नाही? बरं, आता सध्याला बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रियाताई सुळे आणि सुनित्रा वहिनी पवार नणंद भावजाईमध्ये लढत लागलेली आहे आणि त्यामध्येच शिवतारे बापूंनी देखील या निवडणुकीमध्ये उडी टाकलेली आहे. काय वाटतं तुम्हाला नेमकं नणंद भावजाई निवडून, नणंद भावजाईपैकी कोण निवडून येईल किंवा शिवतारे बापू, तुम्हाला काय वाटतंय?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे. सुप्रियाताई सुळेच का?
ते पक्ष बदलले नाही माणसं आपली शरद पवारच माणसं.
त्यांचं म्हणणं आहे सुप्रियाताई सुळे पक्ष बदलत नाहीत, त्या एकनिष्ठ आहेत. ताई, काय वाटतंय तुम्हाला, कोण निवडून येईल?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे का नेमकं सुप्रियाताई सुळेच का?
त्यांनी लय सगळ्यांसाठी, मुलींसाठी लय केलंय.
मुलींसाठी भरपूर योजना राबवलेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय? सुप्रियाताई सुळेच येणार का? म्हणजे नेमकं सुप्रियाताई सुळे येण्याच्या पाठीमागलं कारण काय, काय सांगू शकाल का?
मुलींसाठी सायकली त्यांनी वाटप केलेली सायकल.
आपण हाच मुद्दा तिसऱ्यांदा ऐकतोय. मुलींसाठी भरपूर प्रमाणात शाळेसाठी सायकली सुप्रियाताई सुळेने वाटप केले आहेत, म्हणून सुप्रियाताई सुळे येतील असं त्यांचं म्हणणं आहे. आपण इंदापूर शहरातील आठवडे बाजारामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी तुमचं नाव काय?
गणेश भोसले. गणेश गोरख भोसले.
गाव कुठलं?
वकील वस्ती.
वकील वस्ती म्हणजे इंदापूर तालुक्यातले तुम्ही?
इंदापूर तालुक्यात.
बरं, इंदापूर तालुक्यामध्ये सध्याला बारामती लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन चालू आहे. सुप्रियाताई सुळे उमेदवार म्हणून त्यांचा प्रचारही चालू आहे. त्याच्या प्रचारास काल शरद पवार, बाळासाहेब थोरात आणि संजय राऊत यांची सभा झालेली आहे. याच्या अगोदर सुनित्रा वहिनी यांच्या प्रचारार्थ अजित पवारांची सभा झालेली आहे. या दोघांची उमेदवारी जाहीर असतानाच आता सध्याला शिवतारे बापूंनी देखील या इलेक्शनमध्ये उडी मारलेली आहे. काय वाटतंय आजी तुम्हाला, म्हणजे मावशी तुम्हाला, कोण निवडून येतील? सुप्रियाताई येतील की शिवतारे बापू येतील का सुनित्रा वहिनी येतील?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रियाताई सुळे का? सुप्रियाताई
त्यांनी कामं चांगली केली. काय कुणी निवडून आलं तरी आम्हाला बाजारातच बसावं लागणार आहे. काय
कुणीही निवडून आलं तरी आम्हाला बाजारातच बसावं लागतं, तरी पण त्यांची प्रतिक्रिया आहे की सुप्रियाताई सुळे येतील.
काय कोण काय ते सगळे आपापल्या ह्याच्यासाठी करते ते.
तर आज आपण इंदापूर शहरातील आठवडे बाजारामध्ये जनतेच्या प्रतिक्रिया ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरासरी पाहिलं तर आज सध्याला इंदापूर शहरात हा आठवडे बाजारानिमित्तानं संपूर्ण खेडेगावातील लोक या बाजारात येत असतात आणि बऱ्याच जणांनी सुप्रियाताई सुळे या सर्वाधिक मतांनी निवडून येतील असाच कल या ठिकाणी दिलेला आहे. पाहूयात, घोडा मैदान लांब नाहीये. येणाऱ्या इलेक्शनमध्ये नेमकं होतंय काय, सुप्रियाताई येतील की सुनेत्रा वहिनी येतील की तिसरीच उडी मारलेल्या शिवतारे बापू येतील. पाहायला आपल्याला आवडेलच. आजच्या आठवडी बाजारामध्ये घेतलेली प्रतिक्रिया जी होती ती सर्वात जास्त कौल जो आहे तो सुप्रियाताई सुळेंना आहे. परत भेटूया आपण पुढच्या आठवडी बाजारामध्ये. Vishwa 24 News करिता इंदापूरवरून मी अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.